बातमी आहे संभाजीनगरमधून. पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटला आहे. शेत पिकांचं मोठं नुकसान झालंय. संभाजीनगरच्या पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटलाय, त्यामुळे शेत पिकांचं मोठं नुकसान झालंय. लाखो लिटर पाणी वाया गेलंय. शेतातील मातीही वाहून गेली आहे. पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटलाय, शेतामध्ये त्याचं पाणी गेलेलं आहे. शेत पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. शेतातील माती सुद्धा वाहून गेलेली आहे. शेतकरी आता पुन्हा एकदा चिंतेत सापडला आहे. संभाजीनगरमधील ही घटना आपण पाहतोय. पाझर तलाव फुटलाय. पैठणच्या कडेठाण येथील हा पाझर तलाव फुटला आहे, त्यामुळे या तलावातील संपूर्ण पाणी हे शेतामध्ये शिरलेलं आहे. शेतपिकांचं नुकसान झालंय. लाखो लिटर पाणी वाया गेलं आहे. पैठणच्या कडेठाण येथील ही घटना आहे. पाझर तलाव फुटल्याने शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण तलावातील पाणी हे शेतीमध्ये आल्याने शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी चिंतेत सापडलाय. संभाजीनगरच्या पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. हे पाणी संपूर्ण शेतामध्ये आल्याने शेतपिकांचं नुकसान झालंय. संपूर्ण शेतातील माती सुद्धा या पाण्याने वाहून गेली आहे. पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. पाणी हे शेतामध्ये शिरलं आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. विजय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर पाहायला गेलं तर मध्यरात्री जे आहे जोरदार पावसाने हजेरी लावली होती. छत्रपती संभाजीनगरच्या कडेठाणसह अनेक भागांमध्ये जे आहे ते मध्यरात्री जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे जर पाहायला गेलं कडेठाणाचे परिसरातील संपूर्ण पाझर तलाव जे आहे ते संपूर्ण तुडुंब भरताना पाहायला मिळाले. त्याचबरोबर जर पाहायला गेलं त्या परिसरात असणाऱ्या नद्या देखील तुडुंब भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र या ठिकाणचं जर पाहायला गेलं मर्दा केरूळ शिवारातील जो पाझर तलाव आहे तो देखील आता या पावसाच्या प्रवाहामध्ये जे आहे पाण्याच्या फुटला आहे. आणि यामध्ये जर पाहायला गेलं तर तलावाखालील जी जमीन आहे ती संपूर्ण खरडून गेली आणि त्यामुळे यामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक शेतकऱ्यांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. त्यामुळे आता कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल यांनी तात्काळ या शेतकऱ्यांच्या बांधावरती येऊन झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावे अशी मागणी जी आहे ती आता कडेठाणसह अनेक परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे. नीलम.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.